मुंबईमध्ये सध्या महानगरपालिकेचं निवडणुकीचं वारं चांगलं जोरदार वाहू लागलंय. कुणी दिल्लीहून ताकद लावतंय तर कुणी उत्तर प्रदेशमधून गाड्या मागवतंय, तर कुणी कोट्यवधींच्या जाहिराती करतंय. पण या सगळ्या गोंधळात मुंबईच्या गल्लीबोळात आणि नाक्यावर एकच चर्चा ऐकू येते, ते म्हणजे मुंबईत काही झालं तरी ठाकरेच पाहिजेत. पण केवळ हे भावनिक आव्हान आहे का या पाठीमागं काही ठोस असं लॉजिक आहे? मराठी माणूस आणि मुंबई याचं समीकरण नेहमी ठाकरेंभोवतीच का फिरतं? अशी नेमकी कोणती जादू आहे आणि असं नेमकं ही तीन कारणं कोणती आहेत की ज्यामुळं आजही मुंबईची नाडी ही ठाकरेंच्याच हाती आहे असं म्हटलं जातं? नेमकं हेच गणित आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता यातलं पहिलं कारण बघूया, ते म्हणजे ठाकरेंची मराठी अस्मितेचा तो मुद्दा. आता आपण थेट मूळ मुद्द्याला हात घालूया. मुंबईत सध्या सगळीकडे चकचकीत टॉवर्स उभे राहताना दिसत आहेत, हे आपण चांगलंच बघतोय. पण या टॉवरच्या गर्दीमध्ये मुंबईचा जो मूळ रहिवासी आहे, म्हणजे मराठी माणूस आहे, तो नेमका कुठे आहे? तुम्ही जर आकडेवारी बघितली तर लक्षात येईल की दादर, परळ, गिरगाव यांसारख्या कोर मराठी भागातून मराठी टक्का हा हळूहळू सरकत सरकत बदलापूर आणि विऱ्याच्या पार पलीकडे गेलाय आणि इथंच एंट्री होते ते ठाकरेंच्या राजकारणाची. आता बघूया साठच्या दशकामध्ये काय सीन होता. तर मुंबई मराठी माणसाने मिळवली होती, पण इथल्या नोकऱ्यांमध्ये, इथल्या संस्थांमध्ये मराठी माणूस हा उपराच होता, त्याला घाटी म्हणून हिनवलं जायचं. अशा काळात बाळासाहेब ठाकरेंनी जो आक्रमक पवित्रा घेतला त्यामुळेच पहिल्यांदा मराठी माणसाला मुंबईमध्ये मान मिळाला आणि शिवसेनेचा इथं जन्म झाला. शिवसेना ही केवळ तेव्हा संघटना राहिली नव्हती, तर मुंबईतल्या मराठी माणसाला संरक्षण देणारी एक मूलभूत अशी संरक्षण संस्थाच झाली होती. आजही लोक ठाकरेंकडे का बघतात तर त्याचं लॉजिक साधं आहे. आज मुंबईत अनेक ठिकाणी व्हेज नॉनव्हेजवरून वाद होतात, मराठी बोलण्यावरून सोसायटीमध्ये खटके उडतात. अशा वेळी सामान्य मराठी माणसाला वाटतं की अरे आपल्यासाठी कोण उभा राहणार? बाहेरून आलेले मोठे बिल्डर्स असोत की राजकीय नेते असोत, हे फक्त ठाकरेंच्या नावाचा विचार करून थोडा हात आकारता घेतात, कारण तो ठाकरी बाणा आणि आजही शिवसैनिकांची ती रस्त्यावरची ताकद तिथल्या लोकांना ते दबून असतात. विरोधक टीका करतील की हे भीतीचं राजकारण आहे, पण मुंबईतल्या मराठी माणसासाठी ती भीती नाही तर तो एक आधार म्हणून त्याकडे बघतो. जर मुंबईकर ठाकरेंची पकड मुंबईवरची ढिल्ली झाली तर ही मुंबई पूर्णपणे फायनान्शियल कॅपिटल होईल, पण तिची मराठी ओळख आणि ती कायम पुसली जाण्याची भीती मराठी माणसाला. मराठी माणूस मुंबईमध्ये फक्त टिकवायचा नाही तर तो मालक म्हणून दिसायचा असेल तर ठाकरेंचा तो जुना दरारा आजही मुंबईत गरजेचा आहे असं बोललं जात आहे. आता दुसरं कारण ते म्हणजे महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याच्या षडयंत्राला ठाकरेच उत्तर असू शकतात. आता लोक म्हणतात की मुंबई जर महाराष्ट्राला टिकवायची असेल तर तिथे भाजप नको. आता हे विधान ऐकायला थोडं जड वाटतंय, पण यामागचं लॉजिक समजून घेण्यासारखं आहे. बघा, भाजपचं जे सध्याचं राजकारण आहे त्याला मोठा वोटर बेस आहे तो हिंदी भाषिक आणि उत्तर भारतीयांचा. भाजपचा जो फोकस आहे तो मराठी अस्मितेपेक्षा या मतदारांना खुश करण्याकडे जास्त त्यांचा कल आहे असा आरोप नेहमीच होतो. पण विषय फक्त मतदारांचा नाहीये, तर विषय आहे मुंबईच्या इकॉनॉमीचा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे दोघेही गुजरातचे आहेत. आता आपल्याला महाराष्ट्राचा इतिहास विसरून चालणार नाही, कारण की याच महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या लढाईमध्ये मोरारजी देसाई सोबत झालेला संघर्ष हा मराठी माणसाने आणि मुंबईकरांनी पाहिलाय. एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलं तेव्हा कुठेही मुंबई महाराष्ट्राला मिळाली. पण आजच्या काळात असं बोललं जातंय की मुंबई पुन्हा एकदा दिल्ली किंवा गुजरातच्या दावणीला बांधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आरोप काय आहेत तर मुंबईतील जे मोठमोठे मार्केट होते ते सगळे गुजरातला हलवले गेलेत. मोठमोठे उद्योगधंदे राज्याबाहेर नेणे असो की मुंबईचं महत्त्व कमी करून तिला केवळ एक केंद्रशासित प्रदेश करण्याच्या हालचाली असो, विरोधकांचं म्हणणं आहे की भाजप मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी हळूहळू आपले पावलं टाकतंय. अशावेळी लोकांना ठाकरेच का हवेत? कारण इतिहास साक्ष आहे की जेव्हा जेव्हा मुंबईवर बाहेरून संकट आली तेव्हा तेव्हा ठाकरेंनी तो लढा थेट आपल्या अंगावर घेतलाय. भाजपच्या या उत्तर भारतीय राजकारणाला आणि गुजरातच्या दाव्याला जर कुणी रोखू शकत असेल तर तो ठाकरे बाणाच आहे असं तिथला मराठी माणूस म्हणतोय. कारण ठाकरेंच्या राजकारणाचा पायाच हा मुळात मराठी अस्मिता आणि यामधूनच ठाकरे जर मराठी अस्मितेपासून बाजूला झाले आणि मुंबईच्या रक्षणासाठी इथल्या प्रभावीपणे ते जर बाजूला झाले तर मुंबईपणे आणि मराठी माणसासाठी कोणता पक्ष पुढे येईल हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. म्हणूनच मुंबई महाराष्ट्राची राहावी असं वाटणाऱ्या मुंबईला ठाकरेच पाहिजेत असं समीकरण लोक तिथं मांडायला लागलेत. आता तिसरं कारण ते म्हणजे उत्तर भारतातून येणारे तरुणांचे लोंढेचे लोंढे याला रोखायचे असतील तर हे ठाकरेच करू शकतात. मुंबई ही देशाची राजधानी आहे हे आपण अभिमानाने सांगतो. देशाचं शेअर मार्केट इथे आहे, ग्लॅमरचं जग म्हणून बॉलिवूड इथे आहे आणि हजारो कोटींची उलाढाल होणारे उद्योगधंदे सुद्धा याच मुंबईत आहेत. पण या सगळ्या गोष्टी असताना या पाठीमागे एक काळं वास्तव देखील आहे. पोट भरण्यासाठी उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, गुजरात अशा राज्यांमधून तरुणांचे लोंढेच्या लोंढे रोज मुंबईत येत आहेत. यात चुकीचं काही नाही असं वरवर वाटत असलं तर यामुळं इथल्या स्थानिक मराठी माणसाची जी गळचेपी होतीये हे सत्य नाकारून चालत नाही. बघा, मुंबईतल्या नोकऱ्या आणि उद्योगधंदे आता हळूहळू हायजॅक झालेत की काय असं वाटू लागलंय. तुम्ही टॅक्सी रिक्षापासून ते कॉर्पोरेट ऑफिसपर्यंत नजर टाका, जिथे तिथे विशिष्ट समुदाय लॉबिंग करताना दिसतोय. जाणीवपूर्वक मराठी माणसाला डावललं जात आहे, मराठी माणसाला व्यापार जमत नाही किंवा मराठी माणूस हा कष्ट करायला तयार नसतो असे खोटे नरेटिव्ह सेट केले गेलेत. आणि दुसरीकडे युपी बिहारचे लोक स्वस्त आणि चांगलं काम करतात असं म्हणून मराठी तरुणांच्या तोंडचा घास हिरवला जातोय.
बॉलिवूड असो की शेअर मार्केट असो, इथल्या पडद्यामागच्या नोकऱ्यांमध्ये आता मराठी माणसाचा टक्का आता कमी होत गेलाय. जेव्हा एखाद्या मराठी तरुणाला स्वतःचा उद्योगधंदा सुरू करायचा असतो तेव्हा देखील याच लोकांची लॉबिंग त्याला पाय खेचायला पुढे येते. आता तुम्ही म्हणाल की यावर बाकीचे पक्ष का बोलत नाहीत? आता भाजपचं राजकारण हे केंद्रातून चालतं, त्याला उत्तर भारतीयांची मतांची फार काळजी आहे. काँग्रेसची देखील तीच अवस्था आहे. पण ठाकरे ठाकरेंची सुरुवातीपासूनच आधी मराठी माणूस हे धोरण राबवलंय. मग नव्वदच्या दशकातले आंदोलन असो का आत्ताच्या मराठीच्या मुद्द्यावरून घेतलेला त्यांनी आक्रमक पवित्रा असो, मुंबईत उत्तर भारतीयांचे हे लोंढे रोखायचे असतील आणि इथल्या संसाधनावर पहिला हक्क मराठी माणसाचा ठेवायचा असेल तर हा मुद्दा ठाकरेच लावून धरू शकतात आणि ठाकरेंचा तो जुना दराराच इथं पाहिजे असं देखील आता बोलले जात आहे. ज्या दिवशी मुंबईतून ठाकरेची पकड सुटेल त्या दिवशी मराठी माणूस देखील आपल्या घरामध्ये उपरा होईल आणि मुंबई पूर्णपणे बाहेरच्या लोकांचं वर्चस्व असेल. म्हणूनच मुंबईत मराठी माणसांचा रोजगार टिकवण्यासाठी ठाकरेच पाहिजेत असं चर्चा आता होऊ लागली आहे. तर मित्रांनो, ही होती प्रमुख तीन कारणं जी आजही मुंबईत ठाकरे या नावाचं वजन टिकून आहे याचं कारण सांगतं. राजकारण आहे त्यामुळे आरोप प्रत्यारोप होणारच. कुणी याला प्रादेशिक वाद म्हणेल, कुणी याला भीतीचं राजकारण म्हणेल, पण मुंबईतल्या लोकलमध्ये लटकणाऱ्या आणि चाळीत राहणाऱ्या आणि आपल्या मुलाच्या भविष्याची चिंता करणाऱ्या मराठी माणसासाठी हा प्रश्न राजकारणाचा नाही, हा प्रश्न त्याच्या अस्तित्वाचा आहे. मुंबई महाराष्ट्राची राहिली पाहिजे, मराठी माणसाचा मुंबईवर हक्क टिकला पाहिजे आणि इथल्या तिजोरीवर पहिला अधिकार हा मराठी माणसाचा असला पाहिजे, हे तितकंच खरं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, मुंबईत ठाकरेच पाहिजेत का? आणि ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं मराठी माणूस आणि मुंबईकर कोणाला कौल देतील? मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येईल, कोणाच्या ताब्यात ही महानगरपालिका जाईल ते कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.